हॅलो हॅलो, हा अगं आई की ते परवा इष्टी कंडक्टरचं आलत का नाही पोराचं त्या तुला हा जागा आलत तो काय मोडला ना म्हणे. हा, पोराला पगार कमी आहे. अरे पोराला पगार कमी असणार आहे, आपल्याकडे कसं असतंय इष्टी ड्रायव्हर म्हण कंडक्टर तर वायरमन फिअरमन जी चिकाटणार आणि जी धडकून मारणार त्यांनी पगार कमी आहे, परवडाय नको का ते शासनाला? हा नाही नाही मोर्चा बिरचा झालाय त्यांचा, काहीतरी मोर्चा आलाय मागे, तेवढं बघ काय होतंय का. कुंचीच बारकीच झुमडं होतंय बाहेर, मग गेली पळून ती. नाही नाही थुरली हाय चांगली, दोन नंबरात हाय, नंबरात राहून दे, दोन नंबरात हाय, पोरग बी चांगला आहे मर्दा, अजून दूध भात खाते, कुणाच्या एका दुनीत नाही पोर. ह नाही पगार वाढल तेव्हा वाढल, बघ की आधीच मर्दा पोरं राहायला जीव द्या तेवढं होतंय का बघ तिला सांगून. अगं मला माहित आहे की का पुरगीच्या आईच्या अंगातच गोम आहे, ते पुरगीच्या आईचं कान कुंदीर भरल्यात. मला आलता फोन, मला असतोय सगळा ठाव ठिकाणा. ह नाही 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 जर तिला म्हणाव जर तू नाही पुरगी दिलीस का नाही तू इष्टीत बसाय नाही म्हणाव, पन्नास टक्के अधिकार तू का नाही तिथनं घालून टाकलास. हा हिच्या बाण हिची बना हा लुगडं निसते आणि बेस पहिल्या कंडक्टरला उठून बसली परवा दिवशी तिथे इष्टीत आणि लागली होय कंडक्टरला पुरगी देणार नाही म्हणून. हा हिची बहिणीचं मारतो टकून. हा ठेवा, राम राम, बघतो मी काय करायचं ते, सांगतो पोराला समजावून द्या. <laughs>